नमस्कार मित्रांनो, मी गणेश मेढेकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ganesh Medhekar Vlogs. तर मित्रांनो, एकंदरीत ह्या गेटअपवरून तुम्हाला समजत असेल की आजचा ब्लॉग जो आहे आपल्या Cricket संदर्भातला आहे आणि Cricketचा ब्लॉग आहे आज. आणि आज म्हणजे आमच्याच गावाच्या बाजूचंच गाव आहे कारूळ म्हणून, तर त्यांनी पहिल्यांदाच के पी एल tournament ठेवले जी लीग स्वरूपात असणार आहे आणि आपण प्रथमच ह्याला आपण सहभाग होतो आहे. तर आता आपल्या आपल्याला जायचं आहे आता मानसरोवरला, तर आता आपण निघालो आहे आणि माझ्यासोबत आता कोण कोण असणार आहे तुम्हाला मी दाखवतोच. तर मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या ब्लॉगला सुरू करूया. आपल्या ग्राउंडवरती आणि तिथे सगळेजण आता आपले भेटणार आहेत, सगळे प्लेयर आपले. गाडीमध्ये सगळं आता सामान आपण इथे बसवतोय आपलं. आपल्याला आता काय सध्या उन्हाळा वगैरे आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी वगैरे लागणार आहे, कारण की मॅचमध्ये आता सगळं आपल्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला
तुझं अजून काय ठेवायचं?
काळजी घ्यावी लागणार आहे.
खाली बाटल्या घ्यायच्या. खाली बाटल्या कुठे घ्यायचे? चला मी येतोय.
जमवाजमव आपली झाली की आपण इथून निघू.
पुढे गेलाय.
एक माणूस बघायला आलेला आहे.
फायनली मित्रांनो, आता आपण पोचलोय आपल्या ग्राउंडवरती. तर आपण ग्राउंड बघूया, ग्राउंडवरची तयारी बघूया आणि आपली टीम बघूया. आणि आपल्या ह्या लीगचे ट्रॉफीज. थोड्याच वेळात आता आपल्या लीगला सुरुवात होईल. आता स्टेजवरती सध्या नियोजन चालू आहे. इथे आता लॉर्ड्स उडवतील आता आणि नंतर मग इथेच आपल्या इथून महाराजांच्या जी मूर्ती आहे तिथं आपल्या पूजा वगैरे करून त्यानंतर आपण पुढे आपल्या लीगला सुरुवात होईल. तर आता लॉर्ड्स उडवतात, आता बघूया आपण वर जाऊन. आपले सगळे ओनर्स वगैरे बसले आहेत.
आपला मित्र रोहित, काय बोलतो बाबा? हा सूरज, बस बाकी मजेत ना?
हॅलो, सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, आपण दोन ग्रुपमध्ये हे स्पर्धा खेळवणार आहोत. ए ग्रुपमध्ये पहिला सामना जो होईल तो रायझिंग स्टार आणि आनंदी इलेव्हन यांच्यामध्ये पहिला सामना होईल. त्यानंतर बी मधला दुसरा सामना होईल देवान सुपर किंग आणि लावण्या इलेव्हन असा बी ग्रुपमधील सामना होईल. त्यानंतर मगाशी आमच्या खेळाडूंनी सूचना केल्या पद्धतीनं सर्व नियम नियमावली आपल्याकडे आहे. असे बी ग्रुपमध्ये चार संघ असतील आणि ह्या आठ संघामध्ये लीग पद्धतीनं ही स्पर्धा खेळवली जाईल. मगाशी सांगितल्या पद्धतीनं आपल्या संपूर्ण समाजात ही लीग पद्धतीनं पहिल्यांदाच ही स्पर्धा आयोजन केली जाते आणि ही स्पर्धा आयोजन करताना मुलांनी योग्य त्या सर्व काळजी, सर्व नियम सर्व आपापल्या पद्धतीनं करून घेतलेले आहेत. गावातून काही खेळाडू अजून उपस्थित झालेले नाही, तेव्हा हा चौथा सामना जो आहे गावातील माजी पोलीस निरीक्षक रवींद्रजी पडवळ साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत.
काय बोलतो रणजित, बाकी ऑल the best.
मी त्यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येऊन करण्यात येणार आहे आणि सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी हे सर्व केले जाणार आहे.
हे आपले देवांश सुपर किंगचे आपले ओनर आहेत दिनेश दादा. ते आता आपला जातो आता आपण ग्राउंडवरती. आता ग्राउंडवरती आपल्या पहिला सर्वप्रथम आपल्या इथं महाराजांच्या इथं पूजन होईल.
आमच्या गावाचे माजी अध्यक्ष आणि ह्या स्पर्धेचे
त्याच्यानंतर मग तिकडे ग्राउंडवरती सगळे आपले टीम जातील, सर्व लीगमधल्या सगळ्या टीम आपल्या तिकडे जातील आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि तिथं पूजन वगैरे होऊन नंतर लीगला सुरुवात होईल.
रमेशजी सैतवडेकर साहेब सपत्नीक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्या
देवांश सुपर किंगची आपली ही टीम आहे आणि टीम ओनर त्यांच्याशी संवाद साधताना आहेत इथे आणि आपल्या टीममधले सगळे प्लेयर्स आहेत
कृपया आमच्या स्वयंसेवकांना विनंती आहे की ताबडतोब सर्व संघ मालकांना या ठिकाणी आपापल्या संघासहित लाईनअपमध्ये मैदानाच्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व खेळाडूंनी कृपया ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे.
आणि आपल्या टीमची जर्सी आहे. आता इथे सगळ्या प्लेयर्सना आपल्या आता संघ मालक आपले दिनेश मेढेकर हे आपल्या टी शर्ट देतील सगळ्यांना. ऑलरेडी काही लोकांनी घातलेले आहेत आणि हे आपले टी शर्ट आता आपल्याला भेटले, तर थोड्या वेळात आपण वेअर करूया.
अरे शुभम, <laughs> काय बोलतो बाकी मजेत ना? बाकी तब्येत वगैरे? तू आलास का तीच मग?
आज सकाळी आलो.
कसं झालं मग साई पालखी वगैरे?
एकदम मजेत, एकदम व्यवस्थित, व्यवस्थित एकदम.
एकदम व्यवस्थित दर्शन वगैरे?
गर्दी नव्हती एवढी.
कुठ कुठल्या टीममध्ये मग तू?
आशीर्वाद मध्ये.
तुझं नावही बघवतो म्हटलं, कुठे मला दिसत नव्हतं, मला क- परवा मला बोलली.
मी मी बघितलं, तू गावी होतास ना त्या दिवशी ऑप्शनच्या टायमाला, तर मी पूर्ण बघत होतो.
हा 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 हा
प्रसादचं पण बघितलं, प्रसाद नाही झाला सिलेक्ट, तू बघितलं. मी तुला स्क्रीन ही पण पाठवली, स्क्रीन रेकॉर्ड.
हा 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 अच्छा अच्छा, हा ना, ये ये चल चल.
आलो आलो सर.
आपल्या देवांश सुपर किंग हे आपली टीमची जर्सी आहे, तुम्ही बघू शकता आता वेअर केले आपण.
सर्वांची कृपादृष्टी या ठिकाणी राहो.
ही बघा, ही अशी टी शर्ट आहे. आणि आता इथे लीगला सुरुवात होईल. आता लीगमध्ये जे आठ टीम आहेत त्या आठ टीम आता इथे आपल्या प्रेझेंट होत आहेत.
सर्वांना सूचना आहे की ही जरी स्पर्धा कारूळ गावाने भरवलेली असली तरी ही सर्व आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि कारूळ गावाच्या वतीनं क्रीडा समिती असेल, आमचा सातगाव असेल आणि त्या माध्यमातून प्रत्येक गावाचे संघ मजबूत झाले, प्रत्येक गावातील मुलांची ओळख झाली.
आणि आज सर्वप्रथम आपल्या महाराजांची पूजा होईल, त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि नंतर मग आपल्या ग्राउंडवरती जाऊन मग आपल्या विकेटची पूजा होईल, त्याच्यानंतर मग आपल्या लीगला सुरुवात होईल. तर हे बघा, इथे टीम तुम्ही बघू शकता, या सगळ्या लीगमधल्या आठ टीम आहेत, त्या आठ टीम इथे आता सर्व खेळत आहेत.
एक पनवेलला होता, एक कल्याणला होता, एक विरारला होता. त्या अनुषंगाने मुलं एकत्र आली, मजबूत केला. आपल्या गावातली संघटना, आपल्या मुलांची संघटना चांगल्या पद्धतीने एकत्र झाली. तेवढे पुरती नजर आपली होते एकमेकांची आणि आपण आपापला संघ घेऊन खेळतो. परंतु आज या आणि त्याच्यामुळं प्रत्येक गावातील मुलांची या स्पर्धेमध्ये स्पर्धेमध्ये ओळख होणार आहे. शांतारामजी जाधव साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाची सुरुवात करून या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आमचे नंतर महिला समितीच्या गजरात स्वागत करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय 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 हे.
माता जय.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जी.
येतो. स्टेजवरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण मैदानातील खेळपट्टी आहे तिथे जाऊन आपला नारळ आणि उद्घाटनाचा सोहळा संप संपन्न करायचा आहे.
माध्यमातून या स्पर्धेचं यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण आहे. यूट्यूब लाईव्हची लिंक प्रसारित करण्यात आलेली आहे. प्रत्येकाने आपापल्या व्हॉट्सअपच्या मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, इंटरनेटच्या माध्यमातून सर्वांनी ती लिंक आपापल्या मित्रांमध्ये, आपापल्या गावामध्ये, आपापल्या पाहुण्यांमध्ये ती लिंक प्रसारित करायची आहे.
हे आपले देवान सुपर किंगची टीम आहे आणि आपले जाकाई वॉरियर्स, बरोबर ना? आपला रणजित दोघं पण आपला एक भाऊ आणि एक मित्र आहे <laughs> आणि हे यांच्या टीम आहेत.
यांच्या माध्यमातून ही तिन्ही गाणी वेगवेगळ्या रंगात आणि रंगात
हे आपले देवान सुपर किंगची टीम आहे आणि आपले ओनर संघ मालक
साजरी केली जाणार आहे.
आणि जाकाई वॉरियर्सचे संघ मालक रणजित निवाते आणि हे त्यांची टीम. हा Suraj, all the best, all the best Rishi. आणि हे आपले सगळे आठ ज्या टीम आहेत पूर्ण लीगमधल्या, त्या टीम या सर्कलच्या आतल्या सर्कलमध्ये, जो आपला आतला सर्कल असतो ग्राउंडचा, त्याच्या आतल्या सर्कलमध्ये उभे राहिले.
या मैदानावर या कार्यक्रमाची रंगतदार सुरुवात आपण करायची आहे.
हे आपलं ओपनिंग फर्स्ट वर्ष आहे, त्याच्यामुळे आपण एवढ्या खूप जास्त उत्साहामध्ये आपण हे आयोजन केलेलं आहे.
आणि युवा समितीच्या माध्यमातून ही I P L K P L
आणि हे आपल्या मान्यवर आपल्या सगळ्या आठ टीमला भेट देताना
सर्वात पहिले रंगतदार स्पर्धा स्पर्धामध्ये यश अपयश नव्हे तर स्पर्धामध्ये लढण्याची जिद्द, स्पर्धामध्ये यश अपयश नव्हे तर स्पर्धामध्ये लढण्याची जिद्द, ही जिद्द उराशी बाळगून या क्रीडा स्पर्धेच्या उत्सवात येथे उपस्थित झालेल्या.
मित्रांनो, आपण आपली जर्सी वेअर केले. देवान सुपर किंग आपला टीम आहे आणि आपण जर्सी आता वेअर केले. हे आपली जर्सी अशा पद्धतीची आहे. हे आपलं देवान सुपर किंग आपलं नाव आहे आणि हे टी शर्ट आपल्या अशा पद्धतीचं आहे.
मित्रांनो, तुम्ही आता माझ्या मागे बघतच असाल की आपली आता देवांश सुपर किंग टीम पूर्ण जमा आहे आणि आता इथे आपल्या टीमच्या ज्या कॅप्स आहेत त्या त्याचं वितरण आता होणार आहे आपल्या संघ मालक दिनेश मेढेकर यांच्या हस्ते.
Cricket स्पर्धेचे वैशिष्ट्य असं आहे की अखिल दाभोलवाडी भोई समाजातील कारूळ गावातील कार्यरत युवा समिती गेली प्रीमियर लीग साथीचा दुजोरा Cricket स्पर्धा आज दिनांक पाच व सहा एप्रिल दोन हजार पंचवीस
हे बाबा खेळा लवकर पटापट घ्या. सर्व खेळाडूंचे सर्व प्र- प्रथम मी इथे अ, स्वागत करतो. आज आपण इथे सर्व कारूळ प्रीमियर लीग यासाठी आपण इथं स- प्रथम वर्ष त्या- त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण प्रथमच भाग घेतलेला आहोत. आणि आज इथे सर्व अ, गावातले खेळाडू आपण इथे ऑप्शनच्या माध्यमातून निवडलेत आणि आपला हा देवान सुपर अ, किंग संघ हा आज इथे आपण अ, निर्माण केलेला आहे आणि ह्या संघामधून आज तुम्ही खेळणारा सर्व ह्या स्पर्धेसाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच या संघाचे संघ मालक अ, गौरव पाऊसकर गाव बडवळे आणि दिनेश मेढे दिनेश मेढेकर गाव हवेली पांगारी हे संघ मालक आहेत. सर्वप्रथम आपण आपण अ, या प्रीमियर लीगसाठी जे देवान सुपर किंग हे ऑप्शनमधून जे निवडलेले खेळाडू आहेत आणि संघ मालक दिनेशजी मेढेकर आहेत, तर मी त्यांची ओळख आपण अ, सर्वांनी अ, ओळख परिचय करून घ्यायची आहे.
मकरंद मकरंद कासेकर, गाव बोळकोट. त्याच्यातून माहिती आहे. हितेश मेढेकर, गाव हवेली पांगारी. सुजित जुळे, गाव चिरची शिव. सुयोग कासेकर, बोलकोट.
पंच म्हणून आम्हाला लाभलेला आहे पंच निशांत जाधव, गुहागर मुंबई, त्याचबरोबर पंच रोशन निर्मल, नवी मुंबई येथून आम्हाला दोन्ही पंच लाभलेले आहेत.
पोरी पोरी उचलून येतील ना त्यांना. स्वप्नील जाधव, गाव वडद. उनको तो पहचान देवा.
पहिला सामना थोड्या वेळात सुरुवात होणार आहे.
सर्व ओळखतात सर्व. या भंगीला तर कोण आहे?
तो सामना आहे उद्घाटन सामना
आणि हे आमचे भाचे.
आनंदी इलेव्हन वर्सेस रायझिंग स्टार.
अमोल देवीकर, गाव संघ. अमोल पारधी, गाव. ह्यांचे तर काय विचारच नाही. आणि आमचे बंधू प्रदीप मेढेकर.
मला पण घ्या कोणीतरी. आणि मी स्वतः गणेश मेढेकर, गाव हवेली पांगारी.
सूचना आली आहे आपल्याला डगआउट दिली आहे. या डगआउट मध्ये आपल्या कमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचं आहे.
करून देतो तुला, टेन्शन नको.
बॅट्समन कृपया आनंदी इलेव्हन आपले बॅट्समन कृपया मैदानात पाठवा ताबडतोब. जे या मैदानाच्या त्यांच्या साईडला जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे, जे खेळपट्टे सराव करतायत त्यांना सराव करून द्यायचा नाही अशी सूचना आलेली आहे.
घ्या बाबू, याच्यात काय
आपल्या टीमसाठी नाश्ता इडली.
घ्या.
नाश्ता करा आता सगळ्यांनी, इडली मस्तपैकी खा, इडली सांबार चटणी.
थांब थांब जरा, सांबार पण येतो, थांब सांबार येते. सांबार लागला पाहिजे, सांबार चटणी
हितेश बोल, चटणी दे,
या नाश्ता करायला.
मागायला येतो.
धावसंख्या एकोणीस धावा, दोन षटकाची समाप्ती होते. तिसरं षटक होत आलं.
आता थोड्याच वेळात आपला आता, अ, लीगला सुरुवात होईल आणि आपली मॅच जेव्हा स्टार्ट होईल तेव्हा आपण, अ, आपण तुम्हाला आता दाखवूया आपल्या मॅचची थोडा, थोडीशी झलक. तर चला आता भेटूया आपण मॅचच्या वेळेला.
टॉस का boss, Devan Super Kings versus Lavanya eleven. Raj
आपल्या अखिल दाभोलखाडी महिला समितीच्या अध्यक्षा जयश्रीताई शेटवडेकर यांच्या शुभ हस्ते केला गेलेला आहे आणि देवांश यांनी नाणेफेक जिंकलेली आहे.
ची अपील सुद्धा केले होते, मात्र दोन्ही पंचांवर कोणताही दबाव नाही. सुरक्षित राज यशस्वी. दहा धावसंख्येवरती पहिला गडी बाद झालेला आहे. तो रायझिंग स्टार या संघाचा अष्टपैलू खेळाडू
गणपती बाप्पा.
इशारा.
मित्रांनो, आता नेक्स्ट मॅच आपली आहे देवांश सुपर किंगची आणि आता आपले पहिला आपण घेतलं आहे, फिल्डिंग घेतले.
लावून घ्यायचा आहे.
Morya, all the best guys.
Amar Jadhav कुठे असतील त्यांनी ताबडतोब स्कोअर बोर्डशी फलंदाजी, ज्या संघाची फलंदाजी आहे त्यांनी या डाव्या साईडच्या देवांश सुपर किंग्स या संघाने नाणेफेक जिंकलेले आहे आणि क्षेत्ररक्षण स्वीकारलेले फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते लावण्य इलेव्हन या संघाला. सलामीची जोडी विपुल आणि परेश. कटवला चेंडू, हा कुठे मोठे संदीप रायटा मोठे विकेट मारा करेल. हलक्या टप्प्यावर सुरुवात केली, पंचाने फ्लाश टाकला चेंडू, सुंदर पद्धतीने कटवला चेंडू. चेंडू आता कव्हरच्या दिशेला, एक धावताना निश्चिताचा सुंदरसा चेंडू, चेंडू जातोय सीमारेषा पार, खणखणीत दणदणीत चौकार.
यापुढे होणारा जो तिसरा सामना आहे जाकाई वॉरियर्स विरुद्ध आशीर्वाद इलेव्हन. या सामन्याचे नाणेफेक आमच्या विभागातील माजी पोलीस निरीक्षक रवींद्रजी पडवळ.
षटकातील पुढील चेंडू प्रतीकसाठी, प्रतीक उलटा बघा चेंडू, झेलबादची संधी, सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव तर निश्चितच प्रतीकने आपलं खातं उघडलं. धाव या संघाने नाणेफेक झाल्यानंतर प्रथम फलंदाजी केली होती.
आता आपली फिल्डिंग झाली, आता आपलं बॅटिंग आहे. आता बॅटिंगला प्लेअर आपले जातील.
निर्धारित तीस चेंडूमध्ये छप्पन्न धावा केल्यात आणि जिंकण्यासाठी सत्तावन्न धावांचं माफक असं आव्हान ठेवलंय.
आता बॅटिंग बघूया, आपल्याला फिफ्टी फाय रन्स झाले त्यांचे आणि आता फिफ्टी सिक्स टू विन आहे आपल्याला.
ते प्रथम फलंदाजी करताना लावण्य इलेव्हन या संघाने देवांश सुपर किंग्स या संघासमोर आपण पाहिलं तर लावण्य इलेव्हन एक संघ एक
तर आता बघूया आता आपल्या फिफ्टी सिक्स आपल्याला चेस होत आहेत का. तर चला आता बघूया. बॅट्समन चालेल आपले आता.
सन्मानित करायचं आहे.
प्रारंभीचा पहिला वेळा पॉवर प्ले षटक होता तो तो तुषार आहे बाउंड विकेट मारा करेल. हटवला चेंडू, सुरेख पहिला चेंडू पहिला गडी गारा चालला तो त्याच्या बाहेर डगआउटच्या पहिल्या खुर्चीवर विराजमान तो सुयोग.
होता. तुषार या षटकातील पुढील चेंडू मकरांसाठी, मकरान ढकलला ऑनसाईडच्या दिशेनं, एक धाव तर निश्चित आपलं खातं उघडतंय, रनआउटची संधी उपलब्ध होऊ शकते. खराब थ्रो म्हणावं लागेल. लगभग दोन धावा पूर्ण करतात, तिसरी धाव. स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण मैदानाच्या चार दिशेला तैनात व्हायचं. लावण्य संघ आता मात्र झेलबादची संधी. रिले कॅच मध्ये झेल टिपला जातोय का?
बॅक टू बॅक विकेट पडत चाललेत आपले.
Makrand back to the pavilion.
Fifty six to win आपण चेस करतोय का आता बघायचं कसे करणार ते.
चार या धावसंख्येवरती दोन गडी बाद, चार धावा. एक निराशाजनक सुरुवात म्हणावी लागेल ती देवांश सुपर किंग या संघाकडून. चार या धावसंख्येवरती दोन गडी बाद, चार धावा. हा सुरेख असा टोळला चेंडू, चेंडू मात्र जातोय फटक्यावर पलटी, जागेवर पलटी, चौकार. पुढील चेंडू डावखुरा फलंदाज तयार देवासाठी. हा वाटतायचा चेंडू खोदून काढलाय आणि चेंडू जातोय सीमारेषा पार, चौकार. डीजे की कोणत्या संघाकडे हा सामना झुकू शकतो? प्रणेश होऊन तयार अमोल पातेसाठी चेंडू अमोल आले का टाकला चेंडू, चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार. डीजे पारधी जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या संघाकडे सामना झुकू शकतो. चेंडू चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार. आणि या सामन्यामध्ये वर्चस्व गाजवतो, हार पत्करावं लागते ते लावण्य इलेव्हन या संघाला जिंकले.
फायनली मित्रांनो आपण पहिला सामना जिंकलेला आहे.
कृपया दोन्ही संघाच्या खेळाडूंनी पहिल्या सामन्यासारखं हस्तांदोलन करून मैदानाच्या बाहेर पडायचे आणि पुढचा जो सामना आहे आशीर्वाद इलेव्हन आणि
खूप अटीतटीचा सामना होता. लास्टच्या शेवटच्या सहा बॉलमध्ये बारा रन पाहिजे होते, पण आपल्या टीममधला एकदम धुवाधार आपला धोनी होता, तो म्हणजे अमोल पारधी जो आता येतोय आपला, त्यांनी मस्त एकदम मॅच एकदम चांगली खेचून आणली, गेलेली मॅच खेचून आणली.
जाफरी वॉरियर्स या दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा लगेचच. आशीर्वाद इलेव्हन यांनी नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण घेतलेलं आहे. कृपया लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा एका साईडून. आशीर्वाद इलेव्हन संकेत.
मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरतोय तो mister Amol Pardhi.
त्या अमोलने मॅच काढली, अमोल आहे
Come on please man of the match, ज्याने अकरा चेंडूमध्ये चौतीस धावा कुठल्या होत्या या चौतीस धावा.
मॅन ऑफ the match भेटले अमोलला.
मी आपल्या सर्व प्रेक्षक वर्गाला सुद्धा सांगू शकतो की ऑक्शन मध्ये या खेळाडूसाठी नक्कीच रस्सीखेच झाली होती.
अमोलला आता मस्त आता
सर्व संघाने या खेळाडूसाठी नक्कीच मोठी ऑक्शन मध्ये लीड सुद्धा झाली, भीड सुद्धा झाली होती आणि हा खेळाडू देवांश सुपर किंग्स या संघाकडे गेला. नक्कीच मॅन ऑफ the मॅचचा मानकरी सुद्धा ठरतोय. लावण्य eleven versus Devansh super king या संघाच्या दरम्यान अकरा चेंडू आणि चौतीस धावा.
आता के पी एलमध्ये जेवणाची मस्त सोय केलेली आहे, सगळे जेवतात आता.
आपल्याला टॉस उडवून घ्यायचा आहे.
हे कुपन दिलं असं जेवणाचं.
थोडं जेवूया आपण, चला. काय रे जेवायला आहे? खिचडी भात नळ्या आणि कोशिंबीर, खिचडी भात, नळी नळी.
सिद्धेश्वर अहिराबंदाचा मौका वाटतो विघ्नेश
मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आता आपला लीगमधला दुसरा सामना सुरू होणार आहे.
आणि सामना जिंकतोय तो श्री सिद्धेश्वर Cricket संघ हारले आणि संग्राम सैतवडेकर यांच्याकडून पाच हजार रुपये स्कॅनरच्या माध्यमातून.
आता हा सामना ॲक्च्युली आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर आता आपण काय आता आपल्या सामन्यामध्ये होतोय ते बघूया. आपली ॲक्च्युली टॉस हरलोय आपण आणि आपण आपली आहे बॅटिंग. तर आता बघूया आपल्या बॅटिंग लाईनअपमध्ये आता काय कसं होतं, किती रन्स बनत आहेत आणि ह्या मॅचमध्ये काय होतंय ते.
सागर पळे, आपण आपलं स्कॅनर घेऊन या लवकरात लवकर.
तर चला बघूया. आपले बॅट्समन आता चालले आहेत.
सागर याला अष्टपैलू कामगिरीसाठी हा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार जातो.
फर्स्ट बॅटिंग आहे आपली.
भरतजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येईल.
मॅच स्टार्ट झाली आता.
रनआउटची संधी, रनआउटची संधी, खराब थ्रो, कटवलेला चेंडू ऑनसाईडच्या दिशेला एक धाव तर निश्चित दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. वर्सेस लगभग बॅटचे ओव्हर विकेट मारा करेल तो प्रमेय पंच जास्त वेळ घेऊ नका. फुलटॉस चेंडू गमावला जातो, झेलबाची संधी, खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. नक्कीच एक मेन आहे, बॉल गेला तर रेडचा चेंडू घुमवला जातो, मिड विकेटच्या दिशेला चेंडू, सुरेख क्षेत्ररक्षण होतंय. धावसंख्या रनआउटची संधी, रनआउटची संधी, लवकर निर्णय द्या पंच. त्यामध्ये पावले टाकतात तो अमोल पारदी, मॅन फ्रॉम विसापूर गुहागर. नक्कीच स्वामिकेत लपितुली गोलंदाजी, घातक पद्धतीची गोलंदाजी. धावसंख्या होते ती अठरा धावा, तीन पॉईंट तीन षटकाच्या समाप्तीनंतर अठरा धावा तीन गड्यांच्या मोबदल्यात सानिकेत या षटकातील पुढील चेंडू, चेंडू जातो बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेला. सुंदर क्षेत्ररक्षण होते, दोन्ही फलंदाज दोन धावा पूर्ण करतात.
आपली फर्स्ट इनिंग संपले, थर्टी फाय रन्स बनवले, थर्टी सिक्स रन ट्विन दिले समोरच्या टीमला. आता बघूया फिल्डिंगमध्ये आपलं काय होतं आहे. सर थोडा थोडा कमी स्कोअर पडला आहे, पण आता बघूया.
सानिकेत साईड आउट शॉट खेळलाय, चेंडू जातोय सीमारेषा पार, टांगा पलटी आणि घोडे फरार, चार धावा. पुन्हा एकदा हेलिकॉप्टर उडवलंय ऑन साईडच्या दिशेला, दोन क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे, मात्र चेंडू जातोय सीमारेषा पार, खटक्यावर बॅट आणि जागेवर पलटी, चौकार.
तर मित्रांनो, बॅड लक होता आपला आजचा. आपण थर्टी सिक्स रन टू दिले होते समोरच्या टीमला, पण ते त्यांनी अ, चांगल्या पद्धतीने खेळले आणि आपले सुद्धा चांगले पद्धतीने आपली खेळी झाली आणि आपल्या सगळ्या प्लेयर्सनी खूप छान सपोर्ट केला.
मिस्टर नितीन come please to man of the match.
तर आता बॅड लक होता आपला आजचा, आपण सामना हा सेकंड हरलो. पूर्ण लीग ही छान पद्धतीने पार पडली, आपला दिवस खूप छान पार पडला. तर आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणारे जे नवीन व्हिडिओज असतील ते तुमच्यापर्यंत आधी पोहोचतील.
आपल्याला सन्मानित केले ते आपल्या नगरपालिकेचे किताबदारचे ते मिस्टर नितीन जाधव याला सुरेख कामगिरी केली. आपल्या गोलंदाजच्या माध्यमातून आपल्या संघाला विजयी संपादन करून दिले.
तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye and see you.
तोच हा Nitin Jadhav.